काय सांगतो आता, आम्ही नदीवर जेव्हा कपडे धुत होतो तेव्हा सांगले माका आपण एकदम जाऊया वारुळ पुजू. मी येईलय तरी अजून यांचं पत्त्या नाही. कमाल झाली ती अक्षताबाई आणि सरपंच सरपंचीनबाई नदीर कपडे धुताना माका सांगले नाही आपण एकदमच जाऊया वारुळ पुजू, आज नागपंचमी ना, त्याच्यामुळे म्हटलं मी आपलं इलय पुढे, मी आपला इलय बघते तरी खडकार बसा, मी ना वाट बघतो ना येतोस का नाही, नाही तर मग एकट्यानंच पुसतलं.
तुला धावलो.
पण गंमत सांगतोय हा तुमका, बसलं तरी ना तरी गप बसायचंय ना. सुबोधची घरवाली ना आम्ही ना एका शाळेतच होतो. ऐकला सर सरपंचीन बाई ती लोकू त्याच्यात ही कोवळी दोघाव झाला. ऐकला मी त्याच्यात थोडा पुढच्या वर्गात होतोय ना, ती मागसून माझ्या मागसून. पण काय गंमत अशी, आमची लग्न झाली ना तर आम्ही एकाच वाडीत इलो, ती गाव झाला. आमचा किती भाग्य उदयात, कारण सरपंचीन बाई आमची ती आमच्या वासुनानाची सून, ती सगळ्यात लहान, ती अगदीच कोवळी ऐकला. त्याच्यात फक्त मियाच वाईट जुन होत, कारण मी वरच्या वर्गात होतोय ना. आता पहिल्यापासून आमची मैत्री, आमची पहिल्यापासून मैत्री असल्यामुळे आमका आपल्या त्या देवांना एकेच वाडीत आणल्या. कसा काय सांगतात आता माका आज नागपंचमी ना, त्याच्यामुळे मी म्हटलं आज आपण पुजूक जाऊया. की बाय काय खट्याला पुजूक जाऊया, तर माका सकाळी सांगले नाही आपण जाऊया पुजूक, मी अजून खंय रवली. ती दुसरी शेजारी होती तिची खंय पत्त्या नाही, ती खंय येईना. नाही तर आता वाट बघून बघून शेवटी माकाच पुजूचा लागत असा दिसत.
चल मध्ये मामी वाट बघता.
ती दुसरी खंय तिने सांगलेली ती इली ना, आपण काय करू जाऊन दे, आपण तरी पूजा करून घेऊया.
एवढा लांबून आले जरा बसते मी.
बसा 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 बाई बसा. ही शालू नि मी मालू. आमची ही शेजारी ही अगोदरची आहे, ही म्हणजे माझ्या नंतरची ही.
तुमच्या मागच्या वर्गात होती ती.
होय होय, नाही आली, फसवल्यानी मला.
ती काय फसवलं काय?
होय होय होय.
तर आपण आता काय करू माहिती आहे, ह्या काय दोघी येणार नाही असं वाटतं मला.
हा हा
मग आपण पूजा करूया दोघांनी मिळून. हा,
चालेल चालेल.
तसं करूया का?
पहिले तुम्ही पूजा करा, त्यामागून मी करते.
चालेल. इकडे बसा, कसं बसा?
हे कोण आहे? आर्यन जाय.
अरे केळा आणला. हो, केळा आणून देतात हे ठेवलेलं आहे.
होय होय.
ऋषा त्या टेबलावर होता. ऋषा
खाली
अरे दोन ठेवले. अनुज, अनुज, टेबलवर केळा होता तर आणून दिलाय. टेबलवर केळा नाही.
हा डिश आणले.
हे आणले.
अरे बापरे, पडत.
तुम्ही पण करून घ्यावा पूजा.
मी पूजा करू का?
पूजा करा. मग आपण ना काय करू, आता नागपंचमी आहे ना, तर फुगडी घालूया आपण. हा
उघडी काय उघडी
दोन.
अरे पाय.
व्यवस्थित पूजा केला,
हो, व्यवस्थित व्यवस्थित पूजा केली.
व्यवस्थित झाली ना. मला थोडा डाऊट आलाय, का माहिती आहे का,
का?
बऱ्याच वर पूजा झाली नाही म्हणून नागोबा बेळात गेला नाही. आता नागोबा बेळात गेला पाहिजे का नको? हा बरं जाऊन दे, नागोबाला बेळात गेलं पाहिजे.
आम्ही आपण दोघे जण, बाकीच्या बाया कुठं आहेत?
त्यांनी फसवलं आपल्याला,
ती गायत्री
ती पण नाही आली.
आणि ती प्रवीणची.
ती बाई ना, अहो ती तर काय, एकदा तर मला असं आम्ही समारंभात बसलो होतो आणि मला काय बायकांनी नाव घ्यायला सांगितलं, मी घेतलं आणि तिच्याजवळ दिलं माईक.
हा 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 हा
माईक दिल्याच्या नंतर ती बाई हातातच धरून राहिली
काय?
माईक. कितीतरी वेळ माईक हातात धरून राहिली. शेवटी ना बाकीची लोक ओरडायला लागली, अहो तुम्ही काय करताय, घ्या त्यांच्याकडचं माईक. मग
मग तुमच्या हातीत दिला काय माईक ना?
माझ्या हातीत दिला, मग मी हा मग माईक मी घेतलं, पण मला ते माझी त्यावेळेस ना तिने इज्जतच घालवली,
काय केलं काय?
नावच घेतलं नाही नवऱ्याचं.
आणि ती नितीन मामाची
नितीन मामाची तेव्हा आली होती काय, माझ्या काय एवढं लक्षात नाही हो.
आता काय पुढे काय जायचं, काय करायचं?
नाही ना, आज नागपंचमी आहे राव.
हा,
बाई पुण्याची आहे वाटत.
नागपंचमी आपल्याला दोन गीत म्हटले पाहिजे, जरा फुगडी घातली पाहिजे.
पहिलं नाव घ्या तुम्ही.
हा नाव घेऊ असं म्हणते काय?
नाव नाव
बर. कारल्यात कारली कडू कडू कारली, कारल्यात कारली कडू कडू कारली. प्रवीण रावांशी नाव घे, आपलं प्रवीण रावांचं नाव घेते, सॉरी हा इसरलो. कारल्यात कारली कडू कडू कारली, प्रवीण रावांशी लग्न करून माझी मी जख मारली.
आता आता तुम्हाला जमत असेल तर तुम्ही घ्या, नाही तर मग मी परत दुसऱ्या टायमाला घेते. जाऊन दे, आधीचे नाव घेऊ नको, आपण जरा एखादा गीत म्हणूया.
हा, मी पण घेते ना नाव.
बरं घ्या तर
घेऊ का?
हा हा
डाळ भात लोणचा, डाळ भात लोणचा. लगीन नाही झालं तर नाव घेऊ कोणता?
हा हा हा. बसा ना जरा एक.
गीत गीत म्हणा, एक दोन गीत म्हणा, नंतर फुगडी घालू. मला पण कामं भरपूर आहेत, कपडे धुवायचे आहे.
मग आपण काय करू माहितीये, थोडं थोडं असं उभ्यानी फुगडी घालू. तुम्ही उभे राहा ना अशा, त्या बसणार तुम्ही, मी माझ्या बी पायाने जमत नाही,
मी राहू का? नाही, मी राहते राहते राहते.
तेंका घ्यावा,
माझ्या मागून तुम्ही म्हणा ना,
या दोघांना घ्यायचं का?
तेंका घ्यावा.
आता ना घ्या. जाऊ दे, चला.
अरे ते म्हणजे
नको, आपण जाऊया सगळे बघतो.
अरे ते म्हणजे अरे फुगडीच फुगडीच अशी अशी फुगडी घालतात ना त्याची गीत गीत म्हण, पटकन म्हण.
हा.
जायचं का मग?
जा लवकर जा, मुलं तर फुगडी घालू द्या नाही तर. हा,
आज बाजार चाबी होते वाटतं.
तो काय तो घ्यावा नाही तर तो घ्यावा तर काय मिळलं घालव घालव तरी सांगायचं.
ना.
हो.